राम राम मंडळी, आज आपण आलेलो आहोत चांदई या गावी, मार्केट राजूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. तर आज या ठिकाणी धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचा जियान कापूस वाण पाहण्यासाठी आपण या ठिकाणी लाईव्ह प्लॉट बघत आहोत. तर या ठिकाणी शेतकरी पण उपस्थित आहे. तर आपण सर्वप्रथम शेतकऱ्याकडून परिचय घेऊया. नमस्कार काका, आपला परिचय सांगा जोरात थोडं.
नमस्कार. मी सुधाकर सांडू ठोंबरे, राहणार चांदे ठोंबरे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
बर, तर आपण कोणता वाण लावले?
ही जियान.
जियान. तर किती बाय किती लागवड आहे?
ही 4 बाय सव्वाची.
बर, 4 बाय सव्वाची आहे.
सव्वा.
आणि कधी लागवड झालेली आहे?
ही 10 जून.
10 जूनला.
10 जून.
तर काय वाटते जियान वाणाबद्दल तुम्हाला?
चांगली व्हरायटी चांगली आहे.
कशाबद्दल चांगली आहे?
रोगप्रतिकारक क्षमतेत हे आणि फुटवे चांगले आहेत. माल गळफांदीला माल लागलेला आहे.
बर.
आणि
आणि याला लाग कसा आहे? जवळजवळ आहे की लांब लांब?
जवळच आहे ती तीन.
जवळजवळ आहे.
हो.
आणि किती पाकळ्याचं बोंड आहे?
ती पाच.
5 पाकळीचं आहे का?
पाच.
दाखवा 5 पाकळ्याचं.
ते पाच पाकळे आहेत ना.
हा, 1 2 3 4 आणि 5.
एक, चार, पाच, पाच आहे.
आणि म्हणजे 5 पाकळी खाली पण आहे की शेंड्यापर्यंत पण आहे?
आणि नाही, समोर खालपासून शेंड्यापर्यंत एक समान आहे.
शेंड्यापर्यंत 5 पाकळी एक समान आहे. रोग प्रतिकार शक्ती कशी आहे?
चांगली आहे.
रोग प्रतिकार शक्ती चांगली आहे. तुम्हाला प्लॉट आवडलं का?
नाही, आवडलं ना.
अजून काय सांगताल गुणधर्म?
गुणधर्म काय हेच आपण पुढच्या वेळेस बी आपण म्हणजे आता एक एक बॅग एक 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 बॅग घेतली होती.
बर,
पुढच्या वेळेस 2-3 बॅगला आपण हे करणार.
2-3 बॅग तुम्ही लावणार आहे.
हो, लावणार.
पण आता धरती ॲग्रो कंपनीचा जियान कापूस पूर्णपणे विश्वासात आलेला आहे तुम्हाला.
नाही, आलं आलं ना, आताच कळतं ना ते तिथं, म्हणजे आताच कळू लागलं आपल्याला की आता थोडीफार आता पाण्याने नुकसान झालेलं आहे, पण तरी बी याचं उत्पन्नाची हमी आहे असं.
बर. बर. किती बोंड असतील आता अंदाजित?
माझे तरी 70.
70 बोंड आहेत. बरोबर. वेचणीला सोपं राहील की अवघड राहील?
नाही, बोंडाची याच्यानुसार साईजनुसारच सांगते ते की हे वेचायला एकदम सोपं राहील.
बर. तर या ठिकाणी आपण बघू शकता, या ठिकाणी पण बघू शकता. तर गळफांदीला अशी आतापर्यंत व्हरायटी आपण बघितलेली नाही की गळफांदीला माल लागतो म्हणून.
नाही ना, लागव पण यात इतकं माल नाही लागू शकत.
बरं, किती म्हणजे 15-20 बोंड आहे गळफांदीला, बरोबर?
आहे आहे आहेच आहेच.
बर. तर येणाऱ्या खरीप हंगामामध्ये आपण धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड नागपूर या कंपनीचा जियान कापूस लागवड करा आणि भरघोस उत्पन्न घ्या. आपला एकदा मोबाईल नंबर आणि परिचय सांगा परत एकदा.
मी सुधाकर सांडू ठोंबरे, राहणार चांदे ठोंबरी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. फोन मोबाईल नंबर 8698588820.
धन्यवाद.